शिवसेना पक्षानं प्रत्येक तालुक्यात स्थानिक पातळीवरच्या शिवसेना प्रमुखांना सर्व अधिकार दिलेले आहेत त्यामुळं प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या पक्षाबरोबर वर चर्चा सर्वत्र सुरू आहे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी आणि सध्या निवडणुकीचे प्रमुख शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांनी सर्वांना सूचना दिल्या पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीबरोबर चर्चा कर। करा आणि तिथं तुमचं तुमच्याजवळ चुकून नाही दुर्दैवानं तर दुसरा विचार करा सांगोल्यात भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे तीन पक्ष एकत्र मिळून लढणार नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न झाला कार्यालयावरती दावी झाल्या त्याच्यानंतरही आपण युती करण्याच्या निर्णयावरती हा नगर कसा आहे गया काळात झालं म्हणून तुम्हाला वाटतं सर्वांवरच होत असतात हा निवडणुकीतला पक्षाचा काय भाग नसतोय हा यंत्रणेचा भाग आहे पोलीस यंत्रणेचं काम आहे सर्व पक्षात कुठं काय पैसे अडचण चाललेला बहिणं त्यातला एक भाग म्हणून ती माझ्या ऑफिस आली तपासून निघून गेली बापू जिल्ह्यात सर्वांची जो ऑफिस त्यांनीच तपासली ती काही माझ्या एकट्याच तपासून काही आरोप प्रत्यारोप होत आहेत जे महिला ते सर्वत्र चालत असत एका गटात दहा जणाला तिकीट मिळत अस मागत असते एखाद्याला जात असत नऊ जण नाराज होत असत पण तुमच्या नेते सर्व मैत्रिणी दमबाजी केल्याचा आरोप आहे मुंबई महापालिकेत बापू संजय राऊत प्रश्न आहे बापू त्याला काय म्हणते <laughs> आता मुळात संजय राऊतां उद्धव साहेबांची शिवसेना संपवली आता एका दणक्यानं मनसे संपवून एकाच निवडणुकीत टाकलेली आहे ही अशीच खेळ ठाकरेंच्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना केळं दाखवणार आणि उरली सुरली दोघांचाही पक्ष संपवायची ही सुपारी संजय राऊतांनी उचललेल्या हे महाराष्ट्राने ओळखले बाबा निवडणुकीचं नेतृत्व कोण करणार आम्ही सर्व कुठे आहे बाळासाहेब केदार आहेत बाळासाहेब रेड्डे आहेत शेकप सोबत असणार आहे का शेकप सोबत सोबत असणार आहे नाही बापू मुंबईचा महापौर महायुतीचा होणार का शिवसेनेचा होणार महायुतीचा होणार